Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज पुणे येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष रणजितसिंह देशमुख भैयासाहेब यांनी भेट घेऊन सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी सातारा जिल्ह्यातील तालुकानिहाय व विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन संघटना पुनर्बांधणी संदर्भात चर्चा केली आहे, याचा आढावा त्यांना सादर केला. सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार करण्यासाठी सातारा येथे निमंत्रित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष शिवराज मोरे, पुणे जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पवार यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.